उपमुख्यमंत्री अजित पवार दिल्लीत पोहोचलेले आहेत आणि अजित पवार सध्या Praful Patel यांच्या निवासस्थानी आहेत. अजित पवार दिल्लीच्या दौऱ्यावरती आहेत. सध्या ते Praful Patel यांच्या निवासस्थानी आहेत. आज ते दिल्लीत नेमकी कुणाकुणाची भेट घेणार आणि कशासाठी ही भेट होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमच्या दिल्लीच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आता आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, अजित पवारांचा दिल्ली दौरा नेमका कशासाठी आहे?
आज काहीच वेळापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीत दाखल झाले आहेत. पक्षाच्या नेत्यांची दिल्लीत बैठक घेणार आहे असं समजून येत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक होणार आहे. सोबतच पक्षाच्या संघात संघात्मक ज्या गोष्टींवर चर्चा होण्याची ही शक्यता आहे.
हम्म.
भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची देखील भेट घेतात का हे पाहणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की दिल्ली विधानसभेसाठी राष्ट्रवादी पक्षाने जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अकरा उमेदवारांची पहिली यादी आतापर्यंत जाहीर केली आहे.
हो हो
तर त्याच अनुषंगाने या बैठकी होणार आहेत असं समजून येत आहे. रेश्मा.
निश्चित. उर्वशी, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.